नमस्कार, आज आपण उपवासाचे खारीक खोबऱ्याचे अतिशय पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. विशेष म्हणजे हे लाडू आपण साखरेचा वापर न केल्यामुळे अतिशय पौष्टिक आहेत. लाडू म्हणाल तर अगदी महिनाभरासाठी देखील हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकले जातात. कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये एका कपने मोजून 1 कप भरून इतके शेंगदाणे भाजण्यासाठी घातले. लो टू मीडियम गॅसवरती अगदी खमंग खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाण्यांवरचं टरफल अगदी इझिली निघत आहे. भाजलेले शेंगदाणे कढईमधून बाजूला काढते आणि त्याच कढईमध्ये त्याच कपने मोजून 2 कप भरून इतकं किसून घेतलेलं सुक्कं खोबरं घालते. हे खोबरं देखील लो टू मीडियम हीटवरती अगदी छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. लाडूमध्ये खोबरं न भाजता वापरलं तरी देखील चालू शकतं, पण असं हे खोबरं भाजलं तर लाडू जास्त काळ टिकण्यास मदत होते. खमंग असं खोबरं भाजलं, कढईमधून बाजूला काढते. नाश्त्याच्या चमच्याने 1 चमच्याभर इतकं साजूक तूप कढईमध्ये घातलं. तूप गरम झालं की त्याच कपने मोजून 2 कप भरून इतकी खारीक पावडर घातलेली आहे. 2 कप किसून घेतलेल्या सुक्या खोबऱ्यासाठी 2 कप खारीक पावडर घेतली, 1 कप शेंगदाणे घेतले. हे प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. खारीक पावडर देखील लो टू मीडियम गॅसवरती अगदी छान अशी खमंग भाजायची आहे. अशी ही खारीक पावडर तुपामध्ये भाजून घेतली तर लाडूला चव छान येते. इथं खारीक पावडर देखील छान भाजलेली आहे. कढईमधून बाजूला काढून घेते आणि त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचाभर इतकं साजूक तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की इथं काही काजू आणि बदाम घेतलेले आहेत. कपने मोजाल तर अर्धा कप इतके काजू बदाम भरले. आता हे काजू बदाम देखील आपल्याला या तुपामध्ये अगदी छान असे खमंग परतून घ्यायचे आहे. लाडूमध्ये काजू बदामचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक केला तरी देखील चालू शकतं, किंवा तुम्हाला अजून दुसरे कुठले ड्रायफ्रूट आवडत असतील तर ते देखील तुम्ही या लाडूमध्ये घालू शकता. काजू बदाम छान भाजलेले आहेत, कढईमधून बाजूला काढते आणि पूर्णपणे थंड करते. तोपर्यंत शेंगदाणे पण छान थंड झालते, त्याच्यावरचं टरफल मी काढून घेतलं. संपूर्ण शेंगदाणे एका मिक्सर जारमध्ये काढते. सोबतच यामध्ये भाजून घेतलेले काजू बदाम देखील घातले. आता हे मिक्सरला अगदी रवासर असं बारीक करून घेते. शेंगदाणे काजू बदाम मिक्सरला बारीक करत असताना जास्तही तेल सुटेपर्यंत बारीक न करता असं हे आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. बारीक करून घेतलेलं साहित्य मी खारीक खोबऱ्याच्या ताटामध्ये काढून घेते. इथं भाजलेलं खोबरं छान कुरकुरीत झालेलं आहे. हवं असल्यास हे खोबरं देखील तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, पण हे खोबरं आता बारीक न करता मी हाताने चुरून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने खोबरं चुरलं तरी देखील ते बारीक होतं. जास्तही बारीक न करता याला मी हलकंसं चुरून घेते. लाडूमध्ये तुम्हाला असं हे अक्कच किसलेलं खोबरं आवडत असेल तर नाही चुरलं तरी देखील चालू शकतं. संपूर्ण साहित्य एकत्रित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. डायरेक्ट गूळ न घालता इथं मी थोडासा वितळून घालणार आहे. त्यासाठी साहित्य भाजलेलीच कढई पुन्हा एकदा गॅसवरती ठेवली आणि नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचा इतकं साजूक तूप घातलं. तूप छान गरम झालं की आपल्याला यामध्ये 0.75 कप इतका गूळ घालायचा. ज्या कपने आपण संपूर्ण साहित्य मोजलेलं होतं बरोबर त्या कपने 0.75 कप गूळ घातला. आता हा गूळ वितळेपर्यंतच गॅस ऑन ठेवायचा. एकदा का गूळ वितळला की गॅस बंद करायचा आणि वितळलेला गरम गरम गूळ आपल्याला लगेचच लाडूच्या मिश्रणामध्ये ओतायचा आहे. खारीक पावडर देखील गोड असते, त्यामुळे इथं मी 0.75 कप गुळाचाच वापर केलेला आहे. घेतलेल्या साहित्यासाठी 0.75 कप गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे.
या
लाडूमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक केलं तरी देखील चालू शकतं. वितळून घेतलेला गरम गरम गूळ आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि गरम आहे तोपर्यंतच एखाद्या चमच्याने किंवा उलटण्याने याला व्यवस्थित मिक्स करायचं. एकदा का हे मिश्रण थोडंसं कोमट झालं की हाताने याला एकजीव करून घ्यायचं आहे. लाडूचं मिश्रण मिक्स करून झालं की आपण डायरेक्ट याचे लाडू बनवू शकतो, पण मी याला एकदा मिक्सरला फिरवून घेते. जर का तुम्ही असेच लाडू बनवणार असाल तर कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू बनवावे लागतात. असेही अगदी परफेक्ट असे लाडू बनवून तयार होतात. पण हे लाडूचं मिश्रण मला थोडंसं मोठं मोठं वाटत आहे, त्यामुळे याला मी मिक्सरला थोडंसं रवाळसर करून घेणार आहे. तुम्हाला जर का असं हे मोठ्या टेक्स्चरमध्येच लाडू आवडत असतील तर तुम्ही मिक्सरला नाही बारीक केलं तरी देखील चालू शकतं, तुम्ही डायरेक्ट लाडू बनवू शकता. तर याची पहिली बॅच मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. जास्तही बारीक न करता अगदी रवाळसर अशा टेक्स्चरमध्ये मी याला फिरवून घेतलं. त्यानंतर मी याचे लाडू तुम्हाला बनवून दाखवते. मिक्सरला बारीक केलं तर याचे लाडू पटकन वळले जातात, बघू शकता तुम्ही. आणि असे हे लाडू जास्त चावावे देखील लागत नाही, गडबड घाईमध्ये देखील आपण हा लाडू पटकन खाऊ शकतो. त्यामुळे याला मी थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा देखील लाडू बनवून दाखवते. बघू शकता किती परफेक्ट असा लाडू बनवून तयार होत आहे. याच पद्धतीने मी संपूर्ण लाडू बनवून घेतले. घेतलेल्या साहित्यामध्ये जवळपास 21 ते 22 मोठ्या आकाराचे लाडू बनवून तयार होतात. हे लाडू आपण फक्त 3 चमचे साजूक तुपामध्ये बनवलेले आहेत. तुम्ही देखील हे पौष्टिक लाडू उपवासासाठी किंवा असेच खाण्यासाठी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.